नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये. पाऊस कोणत्या कोणत्या भागात येणार आहे? तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर आपण सांगितलेलं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस येणार आहे. पण बऱ्याच जणाला वाटतं की लगेच एकवीस तारखेला, पण सांगायचं झालं तर एकवीस एकवीस आणि बावीस तारखेला यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली म्हणजे छत्तीसगडच्या त्या भागाकडे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्याला वाटतं की एकवीस तारखेला सगळीकडे पडणार. राज्यात सांगितलं होतं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणजे आता एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पाऊस आहे, पण ते सगळीकडे एकदा येणार नाही. तुम्हाला सांगतो, एकवीस बावीस डिसेंबरच्या दरम्यान तो पाऊस हा तिकडं यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर तिकडल्या भागाकडे पडणार आहे. पण राज्यात मात्र पंचवीस डिसेंबर, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर दरम्यान परत भाग बदलत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे चोवीसला पुन्हा विदर्भाकडे असेल की पंचवीसला ती पाऊस पुन्हा मराठवाड्याकडून इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे येईल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. एकवीस बावीस डिसेंबर दरम्यान यवतमाळकडे राहील, तेवीसला तो पाऊस परत तिकडं नागपूरकडेच राहील आणि चोवीसला थोडं पुन्हा वातावरण चेंज होईल आणि लगेच पंचवीसला पुन्हा मराठवाडा आणि इकडं म्हणजे जळगाव, संभाजीनगर, इकडं जालन्याचा भाग, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, जालना, त्याच्यानंतर नगर जिल्हा, श्रीरामपूर, शिर्डी, वैजापूर, गंगापूर हे प्रसार करत असंच इकडं बीड जिल्ह्याकडे, बीड जिल्ह्याकडून धाराशिव, लातूर असंच इकडं जतपर्यंत असं ह्या पट्टा पडणार आहे, म्हणून हा अंदाज आहे. पण बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, त्यानंतर त्यांना मी म्हटलं एकवीस अवकाळीची शक्यता आहे. राज्यामध्ये सांगितलं तर एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अवकाळी आहे, पण तो भाग बदलत आहे, सर्वदूर पडणार नाही. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान काही भागाकडे राहील, एकवीस बावीसला इकडला विदर्भाकडे राहील. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.